जुनी डोंबिवली मोठा परिसरातील शेतकरी बिल्डरच्या विरोधात एकवटले जुनी डोंबिवली मोठा परिसरातील शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेत जमिनी एकोणीस वर्षापूर्वी कवडीमोल भावाने विकसकाने विकत घेतल्या त्यातील किमान पासष्ट ते सत्तर एकर जमीन वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून स्वस्तात घेऊ नये अद्यापपर्यंत निम्म्याहून अधिक शेतकऱ्यांना पूर्ण आर्थिक मोबदला दिला गेला नाही काही मोजक्या शेतकऱ्यांशी कायदेशीर कागदपत्री व्यवहार केला गेला परंतु काही शेतकऱ्यांशी आर्थिक आणि कायदेशीर व्यवहार अपूर्ण ठेवून त्यांची फसवणूक झाली असा ग्रामस्थांचा आरोप असून एकोणीस वर्ष लोटली तरीही व्यवहार अजून अर्धवट अवस्थेतच आहे शिवाय या अर्धवट व्यवहारामुळे आजच्या बाजारभावानुसार शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून सदर विकसकांविरोधात संपूर्ण गाव एकत्र आले आहे गावातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा आणि विकसकाच्या मनमानी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांनी जुन्या डोंबिवलीतील गणेशघाट येथे गावकऱ्यांच्या एकजुटीसाठी बैठक बोलावली होती योग्य न्याय मिळाला नाही तर मग विकसकांविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांच्या बैठकीत घेण्यात आला आहे गावातील माझे सहकारी राजू पाटील तसेच शनी पाटील यांनी मला फोन केला मी ऑफिस मध्ये बसलो होतो त्या तीन तारखेला आपली गावची एकतेची सभा आहे त्या सभेकरता तुम्ही आवर्जून उपस्थित राहा आणि मला त्यांनी ऑफिस मध्ये खरोखरच राजू पाटील हा चांगला कार्यकर्ता तनमलीचा कार्यकर्ता मला खरोखर त्याचा मी तुमच्यासमोर खास याचा अभिनंदन करतो तसेच इथे मोठ्या संख्येने आलेले माझे गावकरी बंधू आणि भगिनी व मी या कमिटीमध्ये पुरी नव्हतो कारण ज्याप्रमाणे हजार हादा, नाना हजारे काम करतो खाऊंगा नाही खाणे दूंगा नाही मी नेहमीच म्हणतो त्यामुळे मला कमिटीहून बाहेर काढलं मालकाचे हा ना कोळी कुत्रे अशी परिस्थिती या गावाची झाली बरीचशी लोक श्रीमंत झाली माझ्या आया बहिणी गरीब राहिले त्यांच्या गण्यामध्ये मला काही घंटा दिसत नाही मी जर या कमिटीमध्ये असतो निश्चितच या महिन्याच्या गण्यामध्ये एक एक किलोच्या तुम्हाला गंठन दिली असेल असो जास्त काही बोलत नाही कारण या सभेकरता मला बोलावण्याबद्दल मी सर्व उपस्थित असलेल्या माझ्या सहकार्यांचे बंधू यांचे आभार मानतो तसेच राजीव पाटील यांनी सांगितलं काही या सभेतच बिल्डर समोरच निर्णय होईल खरोखरच त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन केलं पाहिजे वकील साहेबांनी पण ते सांगितले आपण सर्वांनी एक दिला दे एक विचाराने जर अखंडपणे आपली एकजूट ठेवली निश्चितच आपला विजय होणार दोर झाशीच्या राणीने गरोदर घालले मेरी झाशी त्या ने त्याप्रमाणे या भागामध्ये या मतदारसंघामध्ये रामदास शेठच्या एकही फीट जाऊ देणार नाही माझ्या शरीरामध्ये रक्तातच एकही छे असेपर्यंत मी लढा देईन आणि तुमच्या सहकार्याला लढा देईल याच मी जाहीर आपल्या समोर नमूद करतो आपल्या सर्वांनी या सभेला आल्याबद्दल आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र करावं असं वाटत असेल तर जे लढत असतील त्यांच्या मागे उभं राहण्याचं तरी कमीत कमी कार्य करावं आता हो। आपण सर्वात शेवटच्या येऊ की त्याच्यात काय काय आता ह्या ह्या मार्गाव्यतिरिक्त अजून काही मार्ग आपण निवडू शकतो का तर नक्कीच आपण त्यानंतर जे काही बोलणी होईल ते जाहीर प्र, प्र, प्रमाणे आज जशी मिटिंग झालेली आहे त्याप्रमाणे मिटिंग घेऊन बिल्डरची कमिटी आणि ज्यांच्या समस्या आहेत ते गावकरी हे त्याच्यात ठरवतील ठरवण्याचा अधिकार कोणालाही घेऊ नये मित्रमाणे जी कोणती कमिटी असेल त्या कमिटीलाही तुमच्या वतीने जे काय ठरवायचे तो ठरवण्याचा अधिकार तूर्तास देऊ नये जे काही होईल ते मीटिंगमध्ये होईल आणि जर का आपल्याला ते पटलं आता वास्तविक पदार्थ पटलं म्हणजे आपल्याला अतिरिक्त जे काय मिळणार मिळ मिळणार आहे ते आपल्या पदरात पाडून घेतलं पाहिजे कारण कायदेशीर मार्गाने ज्यांच्या कन्व्हेन्स झालेल्या आहेत तो बिल्डर म्हणे ज्यांच्या तुम्ही त्यांना काही देऊ शकणार नाही परंतु हे आपण दाखवू शकलो तर सगळ्या समस्यांचं जर का कुठे सोल्युशन म्हणा किंवा उत्तर म्हणा किंवा मार्ग असेल तर एकीने निश्चितपणे आपल्याला मार्ग दिसेल आणि जो मार्ग आपल्याला दिसेल त्या मार्गाने आपण चालायचं चाला कारण का तो आपल्या फायद्याचा असेल त्याच मार्गावर आपण चालायचं मी जास्त काही बोल आता काही बोलत बसत नाही माझ्यामध्ये मी सगळे मुद्दे केलेले आहेत कुठला मुद्दा अजून असेल तर तो सांगावा तरी फक्त एवढंच आपल्याला करायचंय ज्याप्रमाणे आज ह्या ठिकाणी एकत्र आलेला आहात आपल्या भले समस्यांसाठी एकत्र आलेला आहात त्या त्याचप्रमाणे आपल्या गावचं कुठलंही कार्य असेल तर आपण ह्याच तळमळीने एकत्र या अशी मी अपेक्षा करतो आणि माझे संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्वप्रथम मी मीडियाद्वारे सर्वांना एक सांगू इच्छितो की आज जुरडोंबिली गावातील ग्रामस्थांनी एकजुटीने एक, एक निर्णय घेण्याचा प्रयत्न केला की अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले ते शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या बिल्डरकडून हो जा होणारी फसवणूक असो किंवा कन्व्हेन्स नॉन कन्व्हेन्स यामध्ये अनेकांचे पेमेंट बाकी आहेत इतके वर्ष काम झालेलं नाही जमीन अजून शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे तरी देखील बिल्डर काही बलजोबरीने काम करण्याचं सुरू करण्याचा प्रयत्न करत होते पण गावकीने एकत्र येऊन निर्णय घेतला की हे होऊन देणार नाही आधी शेतकऱ्यांचं जे राहिलेलं पेमेंट आहे ते त्यांनी द्यावं आणि मगच यापुढे चर्चा होईल आणि यामध्ये गावकीने एक मताने निर्णय घेतला आहे की कुठलाही व्यक्तीचा किंवा अदृश्य शक्तींचा ताकद न वापरता थेट बिल्डरशी संपर्क साधून हे जे आहे प्रश्न ते सोडवण्यात येतील शेतकरी पूर्ण गावच आमच्यासोबत आहे एकंदरीत आपण बघितलं असाल तर परत एकदा तुम्ही शूटिंग ते रिवाइंड करून बघा की जुळडोंबिली गाव हा प्रत्येक वेळेस एकत्रच येतो अशा प्रश्नांमध्ये आम्ही कोणाला एकत्र सोडत नाही आहे सर्वे नंबर अरे दादा सर्वे नंबर तुम्ही मीडियामध्ये विचारणार ना ना का नाही हे काय सरकारी जमीन आहे नव्वद एकरच्या वरती जमीन आहे आणि त्याच्यामध्ये डिवाइड झालेले काही काही पार्ट आहेत आणि तीन तीन बिल्डर आहेत वेगवेगळ्या प्रमाणे बघा असं बघायला गेलं तर पन्नास पन्नास टक्के लोकांचे पैसे असे अडकलेलेच आहेत ज्यांचे कन्व्हेन्स झालेले आहेत नावा सात बारा बिल्डरचे झाले तरी त्यांचे पेमेंट दिलेले नाहीये डेव्हलपमेंट अग्रीमेंट बाकी आहेत सजेशन घेतलेलं नाहीये शेतकऱ्या अजून काही शेतीसुद्धा करत आहेत कोणाचा ताबा आहे कोणाची घरं आहेत याप्रमाणे असताना बिल्डरचं बलजोबरी करत असेल ते गाववाल्यांना मंजूर नाही आहे त्यांनी गावाल्यांचा रीतसर मोबदला द्यावा वाढीव मोबदला द्यावा कारण वीस वर्षापूर्वी अॅग्रीमेंट झालेलं आहे अॅग्रीमेंटच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या पूर्ण के केल्याशिवाय इथे आम्ही त्यांना पजेशन किंवा कुठल्याही प्रकारचं सर्वे काम करून देणार नाही हे पूर्ण गाववाल्याच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितोर शंभर टक्के कायदेशीर मार्ग आम्ही स्वीकारणार आहोत आम्ही पिटिशनच्या मार्गावरतीच आहोत गावकरी ह्या गोष्टीमध्ये अग्रेसर आहेत एक एका मताने सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि आप यापुढे आपल्याला कायद्यांनी सुद्धा लढाई दिसते ह्यामध्ये सगळे कॉ कॉर्पोरेट बिल्डरच आहेत आणि ज्यामध्ये ही सगळी गोष्टी चुकीचा व्यवहार जे केलेला आहे गावाला दिशाभूल करून केलेला आहे मग आता ते थेट नावं आम्ही जाहीर करण्यापेक्षा आम्ही ते तुम्हाला कायद्यानेच ती नावं जेव्हा जाहीर होतील तो आपण बघ बघितलं तर बरोबर